शिंदे गटाचे आमदार संजय Gaikwad यांनी दोन तीन दिवसा अगोदर पोलीस खात्यावरती मोठं विधान केलं होतं. पोलीस हप्ते घेतात, एखाद्या ठिकाणी रेड टाकली तर तिथे पन्नास लाख रुपये सापडतात, पण पोलीस तिथं पाच हजार मिळाले एवढंच सांगतात. जर महाराष्ट्रातील पोलिसांनी प्रामाणिकपणे काम केलं तर गुन्हेगारीचं प्रमाण कमी होईल, पण आपल्या महाराष्ट्रातील पोलीस प्रामाणिकपणे काम करत नाहीत, असं आमदार संजय Gaikwad म्हणाले होते. पोलीस खातं हे सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्याकडे आहे, म्हणूनच Fadnavis म्हणाले होते पोलिसांबद्दल असे शब्द वापरणं चुकीचं आहे. संजय Gaikwad यांनी लगेचच माफी मागावी, याबद्दल मी एकनाथ शिंदे यांना सांगणार आहे. जर गायकवाडनी माफी मागितली नाही तर त्यांच्यावरती कारवाई करेल, असं मुख्यमंत्री Fadnavis म्हणाले होते. तेव्हा काल बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांची आभार सभा होती. त्या सभेमध्ये शिंदेंनी Gaikwad यांना समज दिली. नेमकं शिंदे गायकवाडला काय म्हणाले ते पाहू. त्या अगोदर गायकवाडनी कोणतं विधान केलं होतं आणि त्यावरती मुख्यमंत्री Fadnavis काय म्हणाले होते ते पाहू.
चौकशी.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते?
नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला की कितीचा गेला म्हणजे म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्याला किती.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली पन्नास लाख कधी पकडले हे पन्नास हजारच दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामीपणे करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
संजय Gaikwad एक आणखी एक वक्तव्य केलं, तुमच्या खात्याशी संबंधित आहेत, पोलीस आहेत, तर ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही. पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, मग पोलिसांनी हरामखोरी सोडून दिली पाहिजे, राज्य सुतासारखं सरळ होईल एका मिनिटात.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे.
आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही. आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
काम केलं पाहिजे. संजय Gaikwad हे तुमचे झुंजार नेते आहेत. या ठिकाणी एवढ्या भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात, आपल्याला धन्यवाद द्यायला मी आलो आहे. रस्त्यावर उतरून त्यांनी काम करतात. मोठे मी पाहिले पुतळे सगळीकडे आहेत महापुरुषांचे, महापुरुषांचा इतिहास इथं आहे. पण कधी कधी भावनेच्या भरात संजय जरा संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत, आमदार नंतर मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त. गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नाही. आणि म्हणून शिस्त पाळणारा हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या, काही असू द्या, त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात. संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला काही प्रॉब्लेम नाही. परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, कारण हे पोलीस जे आहेत, हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. सव्वीस अकराचा हल्ला असू द्या, कोविड असू द्या, सण असू द्या, उत्सव असू द्या, आपण सगळे आज सभा घेतली, त्याचं सगळं नियोजन पोलीस करतात. शेवटी रात्रंदिवस राब राब राबणारा, सगळे सण उत्सव बाजूला ठेवून आपलं रक्षण करणारा हा पोलीस आहे. आणि म्हणून आज आपण आनंदाने सण उत्सव साजरे करतो. आणि संजय राव, तुमच्या पोलिसांच्या बद्दल तक्रारी काही लोकांच्या असतील, तुम्ही माझ्याकडे मुख्यमंत्र्यांकडे दाद मागा, परंतु आपण खुलासा केला आहे. आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे पोलीस दलात त्यांचं खच्चीकरण होता कामा नये, त्यांची प्रतिमा मलिन होत मलिन होता कामा नये, हे आपले कर्तव्य आहे. शेवटी वर्दीचा आदर आपण केला पाहिजे. आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, पोलीस आले की पोलिसांचं पहिलं काम ऍडमिशनचं असू द्या, कसलंही काम असू द्या, ते करायचे. आणि आम्हालाही सांगायचे, वर्दीचा आदर शिवसैनिकांनी राखला पाहिजे. आणि म्हणून ज्यांच्या काही लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, हाताच्या बोटावर मोजण्या इतके, परंतु संपूर्ण ते क्षेत्र आपल्याला दोषी धरता येणार नाही. आणि म्हणून संजय राव, तुम्ही एवढं काम करताय, एवढं निधी आणलाय, एवढ्या या आमदार म्हणून काम किती वेळा निवडून आले तुम्ही? आता दुसऱ्यांदा निवडून आले आणि तुमची हॅट्रिक पण होईल, काळजी करू नका. काम करत राहा, काम करत राहा, काम करत राहा.
शेवटी जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी देखील काल त्यांना फोन केला, मी नाराजी व्यक्त केली, कारण शेवटी आपण आपण जबाबदार, आपला शिवसेना हा जबाबदार पक्ष आहे, आपण काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून मी आजची ही, आणि बघा कोणाच्या डोक्यामध्ये नाही हे पहिल्याच सभेमध्ये इकडं ते काय लावले, फॉगर लावलेत आपले स्प्रिंकलर टाईप. बघा तुमची किती काळजी घेतली त्या आमदारांनी. हा सगळी व्यवस्था त्यांनी केली. हेच खरं म्हणजे हे नियोजन, हा कार्यकर्ता जो असतो तेच हे करू शकतो. आणि म्हणून कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांची कदर आणि काळजी घेत असतो. आणि म्हणून संजय गायकवाड, तुम्हाला या तुमच्या मतदारसंघासाठी जे जे काही लागेल तिथं कुठेही काही कमी पडणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलोय.